कोलकातामध्ये महिला डॉक्टरवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष निलेश सांबरे यांच्या नेतृत्वाखाली ठाणे आणि Palghar जिल्ह्यात विविध ठिकाणी मेणबत्ती रॅली आणि मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. Palghar जिल्ह्यातील विक्रमगडमध्ये मेणबत्ती रॅलीत स्वतः निलेश सांबरे सहभागी झाले होते. तर जव्हार, मोखाडा, वाडा, Palghar आणि ठाणे शहर, कल्याण शहर, भिवंडी, शहापूर येथे काढण्यात आलेल्या मेणबत्ती रॅलीत जिजाऊ संघटनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसंच स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. तर कायदेविषयक तज्ज्ञांची कमिटी नेमून विशेष अधिकार वापरून कायद्यात बदल करून तातडीने या गंभीर प्रकरणातील आरोपींना कडक शिक्षा करावी अशी मागणी निलेश सांबरे यांनी यावेळी केली आहे.